नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादकांसाठी हे वर्ष अत्यंत निराशाजनक ठरले आहे. अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन खर्चाचाही मोबदला दिला जात नाही. आता राज्यातील काही भागांमध्ये शेतकरी उन्हाळ्यात धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यावरती ठराविक प्रमाणात उन्हाळी कांदा पिकवतात. मात्र भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांवर कांद्याची साठवणूक करण्याची वेळ आली आहे. मात्र मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांकडे साठवणुकीची सोय नसल्यामुळे त्यांना भरपाई न देता उन्हाळा कांदा विकावा लागत आहे. त्यामुळे तुम्ही आता कांदा चाळ सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, राज्य सरकारमार्फत कांदा चाळ अनुदान कसे मिळवायचे याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका. मित्रांनो, उन्हाळ्यात कांदा साठवताना काळजी घेणे खूप आवश्यक आहे, कारण भविष्यात कांद्याचे भाव वाढण्याचा निश्चित कालावधी माहीत नसल्याने तो अधिक काळ चाळीमध्ये ठेवावा लागणार आहे. या उद्देशासाठी सुसज्ज कांदा कारखाने सुरू करण्यासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांना पाच, दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस टन क्षमतेचे कांदा कारखाने उभारण्यासाठी अनुदान देत आहे. त्यापैकी अनुदान हे प्रामुख्याने चाळीच्या एकूण किमतीच्या पन्नास टक्के राहणार आहे, जे प्रति टन तीन हजार पाचशे रुपये आहे. मित्रांनो, साधारणपणे पंचवीस टनापेक्षा जास्त नसलेल्या चाळीमध्ये शेतकऱ्यांना अनुदान मिळू शकते. याशिवाय शेतकऱ्यांना स्वतःचा खर्चही करावा लागतो. मित्रांनो, या योजनेसाठी लाभार्थ्यांना मालकीची जमीन असणे आवश्यक आहे. जमिनीवर त्या वर्षाच्या कांदा उत्पादनाच्या नोंदणी असणे आवश्यक आहे. अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना कांद्याचे पीक घ्यावे लागणार आहे. वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट, बचत गट, महिला शेतकरी गट, शेतकरी उत्पादक संस्था, शेतकरी सहकारी, सहकारी पणन संस्था या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, या योजनेसाठी सातबारा उतारा, आठ उतारा, आधार कार्ड प्रत, बँक पासबुक प्रत, जात प्रमाणपत्र अनुसूचित जाती अनुसूचित शेतकऱ्यांसाठी, सरकारी कांदा शेती लाभ न घेतल्याचे प्रतिज्ञापत्र. मित्रांनो, या योजनेसाठी महाडीबीटी फार्मर या पोर्टलवरती अर्ज करू शकता. मित्रांनो, पन्नास टन क्षमतेच्या कांदा चाळीचे अंदाजपत्र आणि पंचवीस टन क्षमतेच्या कांदा चाळीचे अंदाजपत्र याप्रमाणे राहणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.